भारतातील दुग्धव्यवसाय हा वेगानं वाढणारा उद्योग आहे देशातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र राज्यात या उद्योगाची अर्थव्यवस्था मोठी आहे या व्यवसायाच्या विस्तारानं ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळाली असून या व्यवसायाच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यात काम करणाऱ्या घटकांना अधिक चांगल्या सुविधा मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन दुग्धविकास मंत्री नामदार अतुल सावे यांनी केलं गोदावरी खोरे नामदेवरावजी पर्झने पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजने पाटील अण्णा यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त गोदावरी खोरे सहकारी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या गौरवपत्र वितरण सोहळ्यात नामदार सावे बोलत कृषी कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती तर संघाचे अध्यक्ष राजेश परजने पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते प्रारंभी दिवंगत नेते नामदेवराव परजने पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं काश्मीरमधील पहलगाम का येथील हमल्यामध्ये तसेच गुजरातमधील विमान दुर्घटन पावलेल्यांना पाव्ना श्रद्धांजली वाहण्यात आली स्वागत आणि प्रास्ताविक केला महाराष्ट्र हे सर्वाधिक दुग्धोत्पादन करणारे राज्य असून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून सुरू झालेल्या या व्यवसायानं शेतकऱ्यांच्या जीवनात स्थिरता आणली या व्यवसायाला जे संरक्षण हवे आहे ते अजून मिळत नसल्याच्या व्यावसायिकांच्या तक्रारी आहेत आणि त्या रास्तही आहेत सहकारी आणि खाजगी अशी स्पर्धा निर्माण झाल्यानं सहकारी दूध व्यवसायाची गळचेपी झाल्याची वस्तुस्थिती आहे शासकीय योजना आणि योग्य नियोजनानं या व्यवसायातल्या अडचणी दूर करता येऊ शकतात त्यासाठी शासन स्तरावर राज्यातील सर्व सहकारी दूध संघ आणि संस्थांच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करून अडचणी समजून घेऊन सर्वंकष तोडगा काढण्यात येईल असं सांगून मंत्री साबे यांनी सांगितलं की राज्यातील दुग्धव्यवसायात भेसळीचं प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी दिवसागणिक येत आहेत भेसळ रोखण्यासाठी लवकरच नवा कायदा अस्तित्वात येईल राज्यात दुधाला समान दर एक राज्य एक ब्रँड एक जिल्हा एक दूध संघ तसंच एक गाव एक दूध संस्था स्थापन करण्याबाबतची मागणी देखील काही दूध उत्पादकांकडून होत आहे त्यावर शासन पातळीवर अभ्यास समिती नियुक्त करून सर्वानुमती निर्णय घेण्यात येईल असंही ते म्हणाले दूध व्यवसायामध्ये अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच आपण पण पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आपले सहकार मंत्री मान्य अमित शाह साहेब आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ज्या काही आपल्या अडचणी असतील त्या नक्कीच आम्ही दूर करू आताच विजयींनी सांगितलं की विखे पाटील साहेब अडीच वर्ष एका मध्ये त्यांनी अनेक गोष्टी प्रयत्न केला दुधाला अनुदान द्यायचा त्यांनी प्रयत्न केला पण त्यांनी सांगितलं की थोडंसं माझी अडचण झाली काही साहेब <प्थाँगा> आगे आगे कर दूर करू आणि पुन्हा तुम्हाला त्या जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी आम्ही संधी देऊ आज अनेक गोष्टी केंद्र शासनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय जसं अनुदान मिळत आहे दूध भेसळ जी तपासणी आहे त्याच्याकरता पण आम्ही आता यंद्र लावतोय आमचा प्रयत्न असा आहे की नुसतं एफ डी ए नाही म्हणजे खात्याचे अधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये पावर देऊन त्यांना ते दुष्पुरेसर पकडण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये आळा आणण्याकरता आपला प्रयत्न आहे लवकरच तो कायदा आम्ही आणणार आहोत जेणेकर आता काय काळामध्ये तुम्हाला कायदे कंप्लेंट करते तर तुम्हाला एफडीए ला करावं लागते एफडीए यायला उशीर लागतो त्यांना त्याच्यातली माहिती नसते असे सगळे विषय आहेत अनेक अडचणी माझ्याकडे आलेल्या आहेत त्याचा लवकरच आम्ही कायदा आणणार आहोत किंवा जी आर काढणार आहोत की ज्याच्या माध्यमातून सगळ्यांना जे प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेट याच्यामध्ये त्यांना ज्या पैसे वगैरे करतात त्यांच्यावर आळा आणण्याकरता आपल्याला महिलांना सक्षमीकरण करून त्यांच्या माध्यमातून ग्रुप हे करून जसं गुजरातचं नाव तो घेतात येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पण त्या पद्धतीने आपण जमा करून ग्रुप हे करून त्या पद्धतीने लवकरात लवकर आपण एक सरकार क्षेत्राला जास्तीत जास्त हे करून देण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत आज असे अनेक विषय जे आहेत जे तर कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की शेती उत्पन्नात वाढ शेतीतील पिकांची शाश्वती शेतमालाला हमीभाव आणि योग्य बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांचे जीवन सुखकर करण्यासाठी सर्वांनाच सोबत घेऊन शासन स्तरावर योग्य धोरण तयार करण्यात येईल शेतकरी हा जगाचा पोशिंदा असल्यानं त्याची सेवा करणारे खाते म्हणून कृषी विभागाकडे पाहिले जाते शेतकऱ्यांची होणारी फसवणूक कमी खर्चात अधिक उत्पन्न शेतीमालाला हमीभाव दूध अनुदान पशुधनासाठी लसींचा पुरवठा चारा आणि पशुखाद्याचा पुरवठा तसेच विजेची पूर्णवेळ उपलब्धता असे लोककल्याणकारी धोरण राबवण्यासाठी शासन कटिबद्ध असून त्यादृष्टीने वाटचाल सुरू असल्याचं कोकाटे म्हणाले धंद्यावरून आपल्याला दुधाबाजूनच उत्पन्न आहे अशा प्रकारचा समज निर्माण करून फक्त केवढा डफा आणि तोटा याचा विचार करतो तर त्याही लक्ष्या पुढे जाऊन भविष्यकाळामध्ये आपल्याला पुन्हा नैसर्गिक वळावं लागेल आणि शेणाच्या माध्यमातून कुत्राच्या माध्यमातून काही ऑर्गेनिक औषधे तयार करून आता शेतीमध्ये त्याचे प्रयोग करावे लागतील त्याची किंमत या ठिकाणी आपल्याला दुधापेक्षा आधीची मिळेल अशा प्रकारची परिस्थिती शिती भविष्यकाळामध्ये निर्माण करावी लागेल त्याशिवाय शेतकरी सर्वाय होणार नाही आणि रासायनिक पद्धतीने आपण शेती तयार करत असल्यामुळे रासायनिक पदार्थांमुळे आपल्या शरीरावर आणि ज्या ज्या कंझ्युमर लोकांनी त्याचा वापर केला त्यांच्या संपूर्ण खाद्यावर त्यांच्या इमेजवर या ठिकाणी खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे रासायनिक शेतीकडे डायव्हर्ट होऊन आपण पुन्हा एकदा नैसर्गिक शितीकडे वळायला पाहिजे एकच त्यामध्ये सस्टेनेबल फार्मिंग जर करायचं असेल तर दोन पैसे उत्पन्न जास्त मिळालं तरच या ठिकाणी शेतकरी लागणे वळू शकतो अन्यथा शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक योजनेमध्ये या ठिकाणी सामोरं जावं लागतं त्यामुळे उत्पादन खर्च कमी आणि उत्पा, उत्पादकता क्वालिटी उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ती वाढून आणि त्याचा दर या ठिकाणी जर वाढवला तर निश्चितपणे आपल्याला सस्ते सस्तेन फार्मिंग करता येईल व्यवस्थित फार्मिंग होईल आणि त्या फार्मिंगवरून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील अशा प्रकारचं नियोजन भविष्य काळामध्ये आपल्याला करावं लागेल त्यासाठी दूध दूध संस्थेचा धंदा असेल पर्यटन विक्री केंद्र असतील कृषी विभाग असेल आमचा या सगळ्यांची साखळी या ठिकाणी जोरावी लागेल कारण शेवटी विक्री केल्याशिवाय शेतकऱ्यांना दो दोन पैसे मिळत नाही कितीही माल उत्पादित केला कितीही दूध उत्पादित केलं कितीही क्वालिटी राज्याचं उत्पादन निर्माण केलं पण त्याला विक्रीचे केंद्र व्यवस्थित मिळाली नाही आणि विक्रीला भाव व्यवस्थित मिळाला नाही तर त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकणार नाही ज्या शेतकऱ्यांची सस्टेनेबल होणार नाही डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आपल्या भाषणातून सहकार आणि खासगी दूध व्यवसायाबाबतची सद्यस्थिती मांडताना या दोन्हीतली स्पर्धा दूर करण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढाकार घेतला होता त्यावेळी खाजगी व्यावसायिकांवर चांगलाच चोप बसला होता परंतु अलीकडे खाजगी भांडवलदारांचा पुन्हा सुळसुळाट वाढल्याचं म्हटलं संकल्पना चांगली होती सॉफ्टवेअर डेव्हलप करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करायचे पण लोकसभा निवडणूक लागली आणि ते सॉफ्टवेअर हँग झाले आणि लोकांनी मला हँग करून टाकलं <laughs> आणि मग जेव्हा लोकसभा संपली तेव्हा जनादान पैसे यायला सुरू झाले आणि तेव्हा लोक म्हणले नाही नाही काय छान काम आहे तुमच्या विकास खात्याचा तर आता वेळ ती निघून गेली ती घेईल आणि म्हणून मी तर आपल्याला एवढं सांगू शकतो की मला तर फार वाईट अनुभव आहे पण आपण एवढ्या वर्षाचा अनुभव या सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळ्या राजकीय कार्यकिर्दीमध्ये आहेत की निश्चित आपण या खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दूध उत्पादक सर्व सभासदांना न्याय देण्यामध्ये यशस्वी ठरत सहकार तिकला पाहिजे या दृष्टिकोनातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी पावलं उचलले सहकार्यता मंत्रालय सुरू केल्यानंतर माननीय अमित भाई शहानी पहिली वेळ आहे की सहकारी साखर कारखानदारीमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या का सहकारी कारखान्यांना चार हजार कोटी रुपये आपण कर्ज वाटप एनसीडीसीच्या माध्यमातून केलं तशाच प्रकारचं अनुदान जर आपण सहकारी दूध उत्पादक संस्थेना देण्यामध्ये यशस्वी झालो तर या सहकारी दूध उत्पादक संस्था टिकण्यामध्ये निश्चित यश मिळेल आणि मला विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये हा विभाग अधिक गतीने सहकार विभागाला सहकारी दूध संस्थेला पुढे नेण्यासाठी कार्यरत राहील मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे संकट मग ते दूध उत्पादक शेतकऱ्यांचे संकट असतील आम्ही आमचा मार्ग हळूहळू शोधत पुढे चाललोय राहत्या तालुक्यामध्ये हो राहत्या कृषी उत्पन्न बाजार समितीने पशुखाद्याचा कारखाना आपण जिल्हा नियोजनच्या निधी माध्यमातून सुरू करण्याचा प्रयत्न केला त्याचं काम सुरू झालंय आणि आमचा प्रयत्न आहे की राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून निर्माण होणारे पशुखाद्य हे बाजारामध्ये खासगाय कारखान्यामधून निर्माण झालेल्या पशु खात्यापेक्षा पन्नास टक्के दराने आपण पशु खाते तर राजेश यांनी यांनीही मनोगत व्यक्त केला आपण मागा पडतोय हे कोणी समजून घ्यायला तयार नाही आणि म्हणून एनडीटीपीच्या माध्यमातून आपण आता महासंघ एपीला चालवायला दिल्यानंतर गुजरात राज्यामध्ये अमूल एवढं मोठं काळ झालं तर तिथं फक्त सरकारच दूध संकलन करते खासगीला तिथं दूध संकलनाला परवानगी नाही आपल्या राज्यामध्ये अनेक इतर राज्यातले दूध राज्यातले दूध लोक गोळा करायला येतात आपल्याला तिथं शाश्वती नाही दोन पैसे त्या शेतकऱ्यांना लालू सुद्धा आपण दूध घेतात बचत गटाच्या माध्यमातून घेतात आणि म्हणून असं एक छत्राखाली जर आपण अंमलबजावणी करू शकलो तर तुम्हाला इतर राज्यांना दूध पाहिजे असेल तर मग आनंद आता एनडी टी व्ही डी एनडी टीबीच्या माध्यमातून तुमची जेवढी मागणी असेल चांगल्या दर्जाच्या दुधाची ते आम्ही दूध पुरवठा आणि तुम्हाला करायला तयार आहोत असा जर विचार आपण अमद आणू शकलो तर मला वाटतं निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकेल आणि विमा आपण सर्वांना देतो ज्या एखाद्याचं घर पडलं जळालं किंवा पूर आला हानी झाली तर त्याला आपण नुकसान भरपाई देतो पण दुसऱ्या वेळेस पशुधन गेल्यानंतर मागच्या वेळेस विखे पाटील साहेबांनी अनुदान द्यायला सुरुवात केली पण जर विज विजा पडून जनावर दगावलं किंवा पूरहानीत त्याचं जनावर दगावलं किंवा वीजबाजा होऊन जनावर दगावलं तर याच्यासाठी राज्य सरकारने कुठेतरी त्या शेतकऱ्याला आधार देण्याचं आणि त्याला त्याच्या मागे पाठबळ देण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी एक माफक अपेक्षा सर आपल्याकडून मी ठेवू इच्छितो खरं तर आपल्यासारखा जाणकार एक सर्वसामान्यांना आधार देणारा माणूस ह्या विभागाचा मंत्री झाल्यानंतर निश्चितपणे अनेकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत आपण बोलणं कमी आणि कुती जादा यावर विश्वास ठेवून काम करणारे आपण एक मंत्री आहात आपण आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आपली व्यस्तता एवढी असताना सर आपण आम्हाला वेळ दिली स्वागत करतो कार्यक्रमात पद्मश्री विखे पाटील कारखान्याचे माजी अध्यक्ष कैलास तांबे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे नाशिक दुग्ध विभागाचे विभागीय सहनिबंधक एम बारी जिल्हा दुग्ध विभागाचे सहायक अभियंता बी भोजने जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दशरथ दिघे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर दूध उत्पादक संघाचे संचालक कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गायत्री म्हस्के यांनी केले तर संचालक विवेक परजने यांनी आभार मानले येसन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव